आपल्याकडे कोणतेही शुभकार्य असल्यास तसेच सणवार असल्यास महिला आवर्जून साड्या परिधान करतात. भारतात साड्यांचे आणि ती परिधान करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. त्यातच तुम्हाला वेगळ्या शैलीतील साड्यांमध्ये कांजीवरम, बनारसी, पटोला अशा अनेक प्रकारच्या साड्या नेसल्या जातात. अशातच भारतात साड्यांचा स्वतःचा इतिहास आहे, जिथे प्रत्येक राज्याची स्वतःची खास साडी असते. तर यापैकी एक म्हणजे मुंगा साडी, जी तिच्या सौंदर्यासाठी आणि उत्कृष्ट गुणवत्तेसाठी ओळखली जाते. ही साडी परिधान केल्यावर जितकी हलकी आहे तितकीच ती जड दिसते. सामान्य महिलांपासून ते सेलिब्रिटींपर्यंत सर्वांनाच ही साडी खूप आवडते. जर तुम्ही सुद्धा साड्यांचे शौकीन असाल तर या मुंगा सिल्क साडीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता, तुम्ही पाहताय Only Manini. मुंगा ही साडी आसामची एक अतिशय खास आणि प्राचीन वारसा असलेली खास साडी आहे. ही साडी muga silk पासून बनवली आहे, जी जगातील सर्वात अनोखी आणि टिकाऊ सिल्क पैकी एक आहे. तर ही साडी बनवण्यासाठी अनेक महिने लागतात. त्यात या साडीची खासियत म्हणजे ही साडी जितकी जुनी होत जाते तितकीच ती जास्त चमकदार दिसते. हेच कारण आहे ही साडी पिढ्यानपिढ्या वारसा म्हणून चालवली जाते. तर मुंगा साडीचा इतिहास काय आहे तोही पाहूयात. आसाम राज्याची प्राचीन वारसा जपणारी मुंगा सिल्क साडीचा इतिहास खूपच जुना आहे. त्यातच ही साडी बनवण्यासाठी लागणारं रेशीम विशेषतः आसाम राज्यात बनवलं जातं. हे रेशीम फक्त आसाममध्ये आढळणाऱ्या ॲथ्रिया असोमेन्सिस नावाच्या एका विशेष प्रकारच्या किड्यापासून तयार केलं जातं. प्राचीन ग्रंथांमध्ये आणि आसामच्या राज्यघराण्यातील पोशाखांमध्ये मुंगा रेशीमचा उल्लेख हा आढळतो. असंही म्हटलं जातं की प्राचीन काळात ही साडी फक्त राजघराणे आणि आसाममधील उच्चवर्गीय महिलाच परिधान करत होत्या, कारण ही साडी बनवण्याची प्रोसेस खूप कॉम्प्लिकेटेड आणि वेळखाऊ होती. आसामचे राजे आणि राण्या ते शाही पोशाख म्हणून परिधान करायचे. तर या मुंगा साडीची वैशिष्ट्य काय आहेत तेही पाहूयात. मुंगा साडीमध्ये असे अनेक खास वैशिष्ट्य आहेत ज्यामुळे ती साडी इतर साड्यांपेक्षा वेगळी असते. मुंगा सिल्कची सर्वात अनोखी गोष्ट म्हणजे त्याला नैसर्गिक सोनेरी पिवळा रंग असतो, जो कालांतराने अधिकाधिक उजळत जातो. munga silk saree बनवण्यासाठी लागणारं रेशीम हे इतर कापडांपेक्षा जास्त चमकदार असतं आणि या साडीला रंगवण्याची आवश्यकताही भासत नाही. munga silk हा जगातील सर्वात मजबूत आणि नैसर्गिक फायबर मानला जातो. हे रेशीम इतकं टिकाऊ आहे की यापासून बनवलेल्या साड्यांची योग्य काळजी जर घेतली तर ती साडी पिढ्यानपिढ्या आपल्याला वापरता येते. आसामची पारंपरिक कलाकुसर ही मुंगा साडीमध्ये दिसून येते. त्यामध्ये पारंपरिक हाताने विणलेल्या नक्षीकामाचाही समावेश असतो, जे बहुतेक निसर्गापासून प्रेरित आहे, जसे की फुले, वेली, पक्षी आणि पारंपरिक डिझाईन. अत्यंत हलकी आणि आरामदायी munga silk saree ही जड दिसत असली तरी ती परिधान केल्यावर अगदी हलकी आणि आरामदायी वाटते. हे रेशीम इतकं मऊ आहे की उन्हाळ्यातही ही साडी तुम्ही सहज परिधान करू शकता.
परंपरा आणि आधुनिक लुकचा परिपूर्ण मिलाफा. लग्न, पूजा, सण इत्यादी पारंपरिक प्रसंगी ही मुंगा साडी नेसली जाते. पण आजकाल तसंच ही साडी मॉडर्न स्टाईलमध्येही कॅरी करता येते. अनेक सेलिब्रिटी आणि फॅशन डिझायनर्स मुंगा साडीला नवीन अंदाजात सादर करतात, त्यामुळे तरुणांमध्ये ही साडी खूपच लोकप्रिय आहे. जर तुम्हाला ओरिजिनल मुंगा साडी घ्यायची असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. मूळ मुंगा साडीप्रमाणेच ती हस्तनिर्मित आहे आणि त्याला अतिशय उत्तम कामगिरी केलेली असते. अस्सल मुंगा सिल्क साडीची किंमत ही पंधरा रुपयांपासून ते लाखो रुपयांपर्यंत असू शकते. तुम्हाला जर मुंगा साडी खूप कमी किमतीत मिळत असेल तर तिची गुणवत्ता आधी तुम्ही नक्की तपासून पहा. अस्सल मुंगा सिल्कचं रेशम त्याच्या नैसर्गिक सोनेरी चमकानेही ओळखता येतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.